काळं काय करणार तुम्ही?
ती मशीन होऊ शकते, काळं गोरं करू शकते कधी?
मतदानाची मशीन.
काही नाही. हां, ते एक आहे मशीन कसं होतं काळं गोरं ते बी सांगतो तुम्हाला. आता एक वेळा अंगठा टेकला, पुन्हा घडी घडी चार पाच वेळा तिथं टेकला तर त्यालाच मत मत मिळतील बरोबर असा
हम्म.
असं आहे.
खेळ आहे तो.
अरे तुझ्या.
नाही तर दुसऱ्या बी ठिकाणी ठेवलं बट बटनावर बोट तर ते बी हालतात, तिथे जवळजवळच बटन राहतात. हे बोट तुम्ही पाहिले, मी पाहिले,
हम्म. तेच सांगितलं ना मग.
मग तुम्ही पाहिले मी पाहिले, सगळे बटणं जवळ राहतात.
बरोबर.
ते फटाफट फटाफट दा- दाबून गेले.
ब बरोबर बरोबर.
पंचेचाळीस सालामध्ये जागतिक संयुक्त संघटनेची स्थापना झाली पंचेचाळीसमध्ये, चोवीस दहा एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये. तो अभ्यास माहिती नाही.
खरी गोष्ट.
म्हणजे त्या टायमाला बांधलेली संयुक्त संघटना चोवीस दहा एकोणीसशे पंचेचाळीस तारीख मला माहिती.
आणि तिथं मोदीचं काय काम होतं? मोदी काय कामाला गेला होता तिथं?
मोदी मोदी कामाला गेला, त्यांनी बोलावलं माझ्या नोकरांनी आणि लोकांची तोंड बांधायला लावले माझ्यामुळे, माझ्यामुळेच त्याला पकडलं होतं.
असं होतं.
मोदी काहीच कामाचा नाही का?
अरे काय कामाचं आहे तो, काय असो नसो तो मला ओळखणार नाही मोदी, हे मला माहिती.
हम्म.
पण माझे नोकर त्याला पकडून घेतात.
अरे,
का?
मग नोकर जर पकडतात तर मी त्याच्या पुढे काय आहे?
खरी गोष्ट आहे.
बरोबर.
काही नाही. पण तरी मी त्याच्या त्याच्या बी डोक्याच्या वरचा आहे आणि माझ्या नोकरच्या डोक्याच्या वरचा आहे मी.
हम्म.
सायन्सवर चालतो मी आणि सायन्सवर काय नाही होत.
तुमचं शिक्षण.